तो बाला साहब के बेटे के नाते तो मैं वो उनका मान सम्मान करूंगा ही करूंगा भाई, वो मेरे दुश्मन नहीं है। और कल मुसीबत होगी तो मैं पहला व्यक्ति हूं जो उनकी मदद करूंगा।
इसका मतलब ये जो नकली NCP है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है। अब आपको मैं बताता हूं, जब 4 जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे।
एका ठिकाणी बोलायचं ही नकली शिवसेना आहे, एका ठिकाणी बोलायचं नकली राष्ट्रवादी आहे, आणि मग म्हणायचं आजा मेरी गाडी में बैठ जा. अहो एवढे केविलवाणी तुम्ही काय झालात? एवढे केविलवाणी परिस्थिती काय दिली? संपूर्ण ताकद तुमच्याकडे. तुम्ही माझा पक्ष पळवलात, तुम्ही माझं चिन्ह चोरलं, तुम्ही माझी माणसं फोडलीत, तरी देखील तुम्हाला उद्धव ठाकरेपासून भीती वाटते. हे एवढे घाबरलेत, एवढे घाबरलेत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की आता हे परत दिल्ली बघत नाहीत आणि महाराष्ट्र तुम्हाला दिल्ली बघून येणार पण नाही. आणि नेमकं तुम्ही ठरवा काय करायचंय ते. आजपर्यंत तुम्ही सगळं फोडलं, शिवसेना फोडली, तोडलीत, राष्ट्रवादी तोडलीत, फोडलीत, तरी देखील कधी मला डोळा मार, कधी पवारांना डोळा मार. अहो आज सकाळी पवारांना डोळा मारला की या आमच्याकडे.